सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय शिवराय, नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी रुग्णसेवक सुरेश ताळे, शहराध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी. एक अत्यंत अमरावती जिल्ह्यामधून धक्कादायक बातमी की पांढरी खानापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारात जो मुद्दा होता, त्या मुद्द्यावर जिल्हा प्रशासनाने आतापर्यंत कोणताही तोडगा काढलेला नाही. ज्या ज्या मिटिंगमध्ये प्रशासनाने म्हटलं होतं की आम्ही आपणाला ते गेट बांधून देतो, त्या ठरावावर जिल्हा प्रशासनाने वेगळंच पत्र त्या खानापूर रहिवाशांना दिलेलं आहे. आज खानापूर खनन येथील संपूर्ण बौद्ध बांधवांनी गाव खाली केलं. अत्यंत खेदाची बाब. तिथला जातीवादी कमलेश पटेल सरपंच, याच्यावर ॲट्रॉसिटीचे, त्याच्यासह 18 लोकांवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल. पण अमरावती जिल्ह्याचं शासन प्रशासन कमलेश पटेलला संपूर्णपणे मदत करत आहे. किती मोठी शोकांतिका की प्रशासन जातीवाद्यांना सपोर्ट करतो. अमरावती जिल्ह्यामधील संपूर्ण बहुजन वर्गाला विनंती करतो की पांढरी खानापूर येथील संपूर्ण बौद्ध बांधवांनी ते गाव सोडलेलं आहे. आता अर्धा तास झाला आणि ते लोक अंजनगाव सुर्जी या ठिकाणी पोहोचणार आहेत. तेथून दर्यापूर मार्गे ते दर्यापूर, खारतडेगाव, मदलापूर, वलगाव मार्गे ते अमरावतीमध्ये पोहोचणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी ते दर्यापूर, दर्यापूर ते अमरावती रोडवर जेवढेही गावं येतील, त्या गावातील युवकांना, बौद्ध बांधवांना, बौद्ध उपासकांना, उपासिकांना व जनतेला आवाहन करतो की आपले छोटे छोटे मुलं बाळासहित ते लोक गाव सोडून निघाले आहेत, ते अमरावतीला पोहोचणार आहेत. मध्ये त्या लोकांना पाण्याची, जेवणाची, त्यांची सुरक्षेची ही जबाबदारी आता आपली आहे. कारण आपलं या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनसुद्धा राहिलेलं नाही. आता आम्हाला असं वाटते की आम्ही बाबासाहेबांनी आम्हाला जो बुद्धाचा मार्ग, शांतीचा मार्ग दिला होता, तो आम्हाला कुठंतरी आता सोडावा लागेल. कारण एवढा मोठा वाद निर्माण होऊन जो माणूस कमलेश पटेल जातीय तणाव निर्माण करतो, त्याला प्रशासन, पोलीस प्रशासन पाठीशी घालतो, त्याला सपोर्ट करतो, हे खेदाची बाब आहे. कारण या देशामध्ये लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. आणि विनंती करतो का जे लोक तिथून निघाले त्या लोकांना पाण्याची, जेवणाची, नाश्त्याची, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही आंबेडकरी युवकांची आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणाहून लगेच त्या मार्गाने निघत आहोत. सर्व जनतेला विनंती, कळकळीची विनंती की आपण सर्व लोकांनी त्या अंजनगाव सुर्जी दर्यापूर मार्गे अमरावतीला येत आहेत, आपण सर्वांनी त्यांची रक्षा करावी. धन्यवाद.